नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, देशामधील PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे, कारण की या दोन्ही योजनेअंतर्गतचे शेतकरी सध्या या योजनांच्या येणाऱ्या हप्त्याची वाट पाहत आहेत आणि अखेरकार त्यांना हवी असणारी व त्यांच्या मनाला शांती देणारी बातमी समोर आली असून ही बातमी पाहिल्यानंतर खरोखरच तुमचा आजचा दिवस आनंदाचा जाणार आहे. त्यामुळे आम्ही देखील जास्त वेळ न वाया घालवता थेट व्हिडिओला सुरुवात करत आहोत आणि डायरेक्ट नेमकी ही बातमी काय आहे व त्या बातमीनुसार तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते कधी आणि किती रुपयांचे मिळणार आहेत याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा मागील 19वा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये वाटप केला होता आणि या महिन्यापासून आता 4 महिन्यांच्या अंतराने म्हणजे या मागील जून महिन्यामध्ये तुम्हाला PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण होणे हे आवश्यक होते. परंतु जून महिन्यामध्ये काही अडचणीमुळे केंद्र सरकारला या 20व्या हप्त्याचे वाटप करणे शक्य झाले नाही. त्यामुळे त्यांनी आता या जुलै महिन्यामध्ये तुम्हाला या योजनेचा 20वा हप्ता वाटप करण्याचे नियोजन केले असून आज या हप्त्याची तारीख, ठिकाण आणि वेळसहित जाहीर करण्यामध्ये आलं आहे. आणि ही एक अधिकृत अशी अपडेट असून या बातमीमुळे नक्कीच तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मागील 8 दिवसापासून विदेश दौऱ्यावर होते आणि ते 11 जुलै रोजी मायदेशी परतणार आहेत व 11 जुलैनंतर 15 व 16 जुलैपासून पुढे त्यांचा बिहार दौरा निश्चित झाला आहे. आणि या बिहार दौऱ्यावर असताना पंतप्रधान मोदीजी देशामधील सर्व शेतकऱ्यांना 18 जुलै रोजी PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मोतीहारी या ठिकाणाहून वितरित करू शकतात. तर मग या कार्यक्रमासाठी बिहार राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे 18 जुलै रोजी दुपारी ठीक 2 वाजता तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारची एक अधिकृत आणि 100% सत्य अशी माहिती स्वतः केंद्र सरकारने आज PM किसान योजनेच्या अधिकृत अशा पोर्टलवर जाहीर केली आहे. याबरोबरच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रतीक्षा लागलेल्या दुसऱ्या योजनेचा हप्ता म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील याच हप्त्यासोबत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि याची अधिकृत अशी घोषणा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः केली असून सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये ते काल बोलत होते. तर मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल विरोधी पक्षाकडून प्रश्न विचारला असता या प्रश्नाच्या उत्तरार्थ एकनाथ शिंदे म्हणाले की आम्ही PM किसान योजनेच्या येणाऱ्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वाटप करण्याचे सर्व नियोजन केले आहे आणि त्यासाठी लागणारा सर्व निधी आम्ही लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्यासोबतच जाहीर देखील केला आहे. त्यामुळे आता आपल्या राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांना व PM किसान योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांना येणाऱ्या 18 जुलै रोजी या दोन्ही योजनांचे एकत्र हप्ते एकाच दिवशी जमा करण्यामध्ये येतील. अशा प्रकारची अगदी अधिकृत आणि पुराव्यासहित माहिती सध्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.